नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. कल्याणचा दुर्गाडी किल्ला हा हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही समाजांच्या धार्मिक श्रद्धांचे केंद्र आहे. येथे एका बाजूला श्री दुर्गादेवीचे मंदिर आहे तर दुसऱ्या बाजूला ईदगाह आहे, जिथे मुस्लिम बांधव बकरी ईदच्या दिवशी सामूहिक नमाज पठण करतात. बकरी ईदच्या दिवशी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून सकाळच्या वेळी हिंदू बांधवांना मंदिरात प्रवेशबंदी केली जाते, ज्यामुळे त्यांना आरती आणि घंटानाद करता येत नाही. या बंदीच्या विरोधात शिवसेनेने 1972 साली shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि नंतर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली 1986 पासून घंटानाद आंदोलन सुरू केले. या आंदोलनाचा उद्देश हिंदूंना त्यांच्या धार्मिक हक्कांसाठी मंदिरात प्रवेश मिळावा ही मागणी होती. आज 7 जून 2025 रोजी shivsena शिंदे गटाने पुन्हा एकदा घंटानाद आंदोलन आयोजित केले. या आंदोलनात शिंदे गटाचे आमदार Vishwanath Bhoir यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे कार्यकर्ते लाल चौकी परिसरात जमले. मात्र संभाव्य तणाव टाळण्यासाठी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आणि आंदोलनकर्त्यांना बॅरिगेट्स लावून अडवले गेले. शिंदे गटाने यावेळी मागणी केली की बकरी ईदच्या दिवशी नमाज सुरू असतानाही दुर्गादेवी मंदिर खुले ठेवावे. विशेष म्हणजे यावर्षी shivsena ठाकरे गट आणि शिंदे गट यांनी एकत्र येऊन पोलीस उपायुक्तांची भेट घेतली आणि संयुक्तपणे मागणी लावून धरली. दोन्ही गटांनी आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून हिंदूंच्या धार्मिक हक्कांसाठी एकत्र प्रयत्न केले, ही यंदाची खास बाब आहे. हे घंटानाद आंदोलन कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर हिंदू आणि मुस्लिम समुदायांमधील धार्मिक सहिष्णुतेच्या मुद्द्याला अधोरेखित करते. shivsena शिंदे गट आणि ठाकरे गट यांनी एकत्र येऊन हिंदूंच्या हक्कांसाठी आवाज उठवला असला तरी यामुळे परिसरात तणावाचे वातावरणही निर्माण झाले आहे. पोलिसांनी शांतता राखण्यासाठी कठोर पावले उचलली आहेत. या आंदोलनामुळे धार्मिक आणि सामाजिक संवेदनशीलतेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.
1982 साली हा किल्ले दुर्गाडी, जो कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे, तेथील दुर्गा मातेची पूजा जी बंद करण्यात आली होती, ती माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी बंदी हुकूमवरून ती पूजा चालू केली. तरी पण त्यानंतर असं लक्षात आलं की बकरी ईद आणि दुसरी जी ईद असते त्याला मंदिर बंद ठेवलं जातं रमजान ईदला आणि <clears throat> मंदिरची घंटा बांधली जाते, नगाऱ्यावरती पोलीस आडवे पडतात. ठीक आहे, हे सर्व करत असताना 3 वेळा नवरात्र आणि ईद एकत्र आली तेव्हा कुठला इश्यू झाला नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच हा बाऊ केलेला आहे.
आणि आमचा तो अधिकार आहे, हिंदूंचा पूजा करणं हा हिंदूंचा अधिकार आहे. आम्ही हे म्हणत नाही की त्यांना मुसलमानांना नमाजाला बंदी करा, पण त्यांचा चालू असताना एका धर्माला न्याय देतात आणि एका धर्माला बंदी आणतात, हे चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. जरी आम्ही सत्तेत असलो तरी बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार आम्ही हे आंदोलन करत राहणार. माननीय आनंद दिघे साहेबांनी 85 साली हे घंटानाद आंदोलन चालू केलं, ते आज तागायत आहेत. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आता आम्ही आज माननीय गोपाल लांडगे साहेब, प्रकाश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली kalyan शहर शाखा हे आंदोलन करत आहेत. आमची एकच मागणी आहे, त्यांचे नमाज चालू असताना आम्हाला सुद्धा हिंदूंना मंदिरात प्रवेश द्यावा, ही आमची मागणी आम्ही ठामपणे मागितलेले, मांडलेले आणि तिचा विचार करावा असं आम्ही दरवर्षी सांगतो, परंतु प्रशासन कुठलंही सहकार्य करत नाही. त्यामुळे सत्तेत असून सुद्धा आम्हाला हे आंदोलन करावं लागतं.
72मध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या किल्ल्याचा बंदी हुकूम तोडला आणि हिंदूंना दर्शनासाठी वाट मोकळी करून दिली आणि त्यानंतर shivsena नवरात्र उत्सव साजरी करते आणि हजारो लाखो हिंदू देवीचं दर्शन घेतात. परंतु 83-84 सालानंतर मुस्लिम समाज नमाज पडतो म्हणून हे कारण देत की त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून आमचं हिंदूंचं मंदिर, देवीचं मंदिर हे बंद केलं जातं. घंटांना कपडा गुंडाळून घंटा वाजवू नये म्हणून ते प्रतिबंध केलं जातं. अनेक फौजफाटा त्या मंदिराभोवती लावला जातो. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय करणं अशा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज जे एकनाथ शिंदे या दिघे साहेबांनंतर या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले, नगरविकास मंत्री झाले, परंतु त्यांनी हिंदूंना न्याय मिळवून दिला नाही. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बोलतात की आम्ही आमची संघटना फोडली, त्यांनी सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हिंदुत्ववादी सरकार नाही, हे बेगडी सरकार आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.